हो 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 ने तू तर तिथे समजा ने. हो हो हो, आपल्या वदरच केलं असं चाललं असतं, पण भलं बाई या लेकराला आता ते सभा मंडपात केलं बरं आहे पा. अन काय काय लागते ते न्या न्या, बरं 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 काढून. मी आता ते आरतीचं ताट बी काढलं, ते ताट लागते तुम्हाला लोकांना काही कळत नाही. पाहिजे असते टिक्का गिक्का लावायला आरतीचं ताट. काय करा बाई, या वसुबाईचा पायले पाय नाही, सकाळपासून सगळं करून राहिले लेकर. अ वसुबाई ये ना, चहा ठेवला ना, चहा तर घ्या. मी नाही घेत, राहू दे घंटाभर मग करतो. हा माय आता ते लेकराईनं तर पायण्याचे ना ते फुलं साजरे बांधलेच नव्हते, असे चिटकुले त्याले किती फुलं जात ते. बरं झालं मी गेले न पाहिलं. लेकरं करतात का भरोशावर? तू झाली का लागे रेडी? माय बाई, आंबाळा गिंबाळा पाळला का लागे? हो तुम्ही बदला ना वसुबाई, साडी घाला ना दुसरी. नाही ना, हेच तर साजरी आहे. मला काय कुठे झाला लागते माय पुढे पुढे. अन तू लय नटली थटली व. माय मा भावाला सांगा लागत होतं, तो सोबला पाहिजे ना तुले. हा? <laughs> काय करा माया वसुबाई, तुमचं तुमचा भाऊ शोभते मला, काळजी नका करू. म्हणून तर मला काळजी असते की मी शोभली पाहिजे तुमच्या भावाले, याच्यासाठी नटून थटून तयार राह तुम्ही. <laughs> काय माय, चला चहा ठेवला कोणा सकाळचा आटून राहिला तू गरम करू करू 3 खेप गरम केला, आता गरम नाही करत. चला लवकर घ्या बरं, खराब होते ना मग जास्त गरम करून चहा बी पिऊ नये ना. अहो हो ना माय, तिकडे गेलती ना तर ती लेकराने ते हालात मस्त केलं का परी साजरे केलं खाली लागे ते तुमचे ते मंदिराची ते चटई टाकली लय मोठी वाली ते साजरी मस्त केलं ते पाय नागिना साजरा साजवला झाला का त्या गोळपुरीचं? ते लय उशीर लागते मग मेकअप खेपअप करायला. मेकअप नको करू म्हणा, लेकराला घ्यायला लागते ते रंग भंग लावू नको म्हणा डोळ्याला आणि तोंडाले, ते काही महिला लावतात, लेकराचा हात लागते, केमिकल असतात ते, दुसरं काय असते. हो झालं, ते साडीच घातली, ती काही जास्त नाही करून राहिली. <laughs> आता 12 दिवस झाले ना व, तर जरशी गैलच राहते बाई तीन बाई. पाय व काय बोलतो त्यात काय माय बाई, मग काय तर जीवातला जीव निघते ना बाई, हल्टिंग होते काय सांगा. <laughs> अ गोळपुरी चाल व बाई, कर बरं बरं. तुझी मावशी काय करू राहिली बाप्पा? आ? काका नटून थटून तयार राहते काय? माय भाऊ घरी नाहीत म्हणा, का मावशीला सांग माय भाऊ गेले म्हणा कामाईवर, किती नटला थटला तर कोण नाही पाहत म्हणा तुम्हाला होती. <laughs> काय करा वसुबाई तुमचं? मग काय करा म्हणजे काय करा, नातच तसं आहे मला. मी काय काय करतो सांगतो का तिले? धन्य माय बाई. <laughs> ओ तुळसाबाई पहा ना वसुबाई काय म्हणतात तुम्हाला.
काय जी काय म्हणता?
वसुबाई म्हणतात जास्त नटू थटू काही नका, माय भाऊ घरी नाहीत.
हे जी म्या म्हणलं कोणतंच कामच सांगतात का मला काही? या वसुबाईले बाई मजा का केल्याशिवाय काही येत नाही. मला गरज नाही हो माय बाई तुमच्या भावाची, मी नटत थटत येते तुमच्या भावाईसाठी. <laughs>
ओय माय सांग माय टोंगात काय चमक निघाली माय बाई. झाली ना वा आता म्हातारी, किती बी दाखवशील तरी काय फायदा नाही आता. किती नटली थटली नांबाळा घातला आणि गजरे लावले म्हणजे तू काय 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 आता काय तरुण राहिली काय? आजी झाली ना, टोंगे दुखतीन कंबर दुखतीन का तुझी बाई? हा मा भाऊ जाईल तर वाटते माय बाई अजूनही निरा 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 नवीन नवीन नवरीच आहे की काय? पाना कशी नटली. काय करणार माय, अशा ननदचं भाऊजाईचा टोंगा गेला आणि ननदले फक्त मजा का सुचतात.
हो माय बाई, पाय व त्या बाईचा टोंगा दुखू राहिला माय. उठा उठा बसा आती घंटाकभर. चमक निघाली का हो बाई?
हो ना, अव काही नाही, नीरा पैतेची कळल्या तिकडे. तिला तर वाटते जशी 16 वर्षाची पोरगीच आहे का ते. बरं झालं मा भाऊ पाय ती नाही, मा भावाला बोलावून आणतो बाई. एवढा साजरा आंबाळा गावला माहिती न फुलं कुठून आणले व? तुमच्या भावानच दिले आणून म्हणून लावला. जा ना बोलावून तुमच्या भावाले पायाले.
<laughs> ओ my बाई, असं? अरे बापू हो, अरे बापा, मले किती जणांना साजरे साजरे नाव सुचवले, पण हे बाबा हो, तुमचे बी नावं ठेवतो, कारण आमच्या याच्यात 5 नावं ठेवतात लेकराचे. पण बापा पोराच्या बापाची लई इच्छा आहे, त्यानं नाव ठरवेल आहे त्याच्या पोराचं, त्याले पाहिजे नाव श्याम, श्याम सुंदर. आपल्या कान्हाचं नाव आहे कृष्णाचं, त्याची लई इच्छा आहे, म्हणते मा पोराचं नाव श्यामच ठेवाई, तर आपण त्याचं नाव श्याम ठेवू. आता बापाचीच इच्छा आहे म्हणल्यावर का आहे, पण मला तुम्ही समजाईन लय साजरे साजरे नाव सुचवले, ते बी ठेवू बरं. मले दीपाली ताईनं सांगितलं होतं कैवल्य ठेवा, ते एक सैनक होतं ते नाही एवढं मला पटलं, पण कैवल्य लय मस्त नाव आहे, कैवल्य ठेवू आपण एक नाव. हा, अन लागे रमाबाईनं सांगितलं होतं संकल्प, ते तर लय साजरं आहे. मग <laughs> जीवनाचा संकल्पच आहे हा की मी साजराला वागीन, मी पुढची पिढीला साजरा संस्कार देईन, हा संकल्पच तर आहे, नाही तर काय. तर लय साजरे साजरे नाव सांगितलं बरं तुम्ही, त्यासाठी खरंच लय मनापासून आभार. मा नाताचा तुम्हाला इतका हरी काय एवढं तुम्ही शुभेच्छा दिल्या, खरंच लय मन भरून आलं. माझ्या कुटुंबाविषयी तुमचे लय साजरे विचारात लय प्रेम करता तुम्ही, बरंच असे आशीर्वाद मा नातावर बी राहू द्या. <laughs> आशीर्वादापेक्षा मोठं काही नसते, हाय की नाही बरं?
आई, आपण ते पण नावं ठेवू, सर्वांनी सुचवले ते संकल्प, कैवल्य, खूप नावं छान आहेत हे. आणि एक शोनक नाव सुचवलं होतं बघा.
हाव बाई बापा, खरंच लय लय नावं सांगितले बरं तुम्ही. आता इतक्या जणांची नावं तर खरं सांगू का, ते कमेंट पुढे घ्यायला लागतात आणि वाचायला लागतात, त्याच्याशिवाय यादही येत नाहीत, पण नावं लय भारी सांगितले होते. <laughs> बरं आम्ही ना श्याम म्हणू आपण आपल्या लेकराला आता, हा, कारण त्याच्या बापाची इच्छा आहे ना. <laughs> तशी शिटूची बी इच्छा आहे. आता दिनूची इच्छा आहे म्हणजे शिटूची आहेच त्याच्या, तुम्हाला तर माहित आहे ते हो होले होच लावते. <laughs> त्या दोघांची इच्छा आहे की त्याच्या पोराला श्याम म्हणून ओळखलं जावं, तर आपण सगळेजण दिनूच्या आणि शिटूच्या पोराचं नाव श्याम ठेवू. तुम्हाला आवडलं का मला सांगा बरं? श्याम दिनू हसरे. <laughs> shantabai नातू.
लय मस्त हो shantabai, लय मस्त. करा माय कुर्र करा त्याच्या कानात. <laughs> आणि घुगऱ्या घुगऱ्या त्याचा चव मिळून पाण्याखालच्या घुगऱ्या खाऊ. हा?
<laughs> मग काय आहे तर कोण खाव ना खाव ना, पण इमली आजी जरूर खाते नाताच्या पायण्या खालच्या घुगऱ्या. <laughs>
<laughs> आई thank you. <laughs> नाही मला लय श्याम नाव लय आवडलं, म्हणून म्हटलं तुला की श्याम ठेव म्हणून.
सांग माय, त्यात काय thank you आलो तो पोरग बापा, आता तू काही म्हण, आम्ही हाऊस तुझ्या मांग मांग आहे की नाही बरं? <laughs>
आई पाळणा म्हणा ना हो.
माय बाई, आत्या बाई होती उभ्या आणि मी पाळणा म्हणू का? हा माय नाही नाही आत्या बाई म्हणा म्हणा माय बरोबर. जाय का परी मग तुम्ही मामाजी तर ती हाय ना रे दिनू, नाही तर जाय बापा तू मामाजी जवळ बसत ती.
आई आई मंगेश बसेल आहे. आजी म्हणवा तू शांततेनं, आबाची काळजी नको करू. मंगेश आहे ती. आणि आता बस 2-4 वर्षात मा पोरगच येते आबाची काळजी करेले. <laughs> तोच करते मग आबाची काळजी. तुझे सुट्टी मग तू हिंडत जा इकडे तिकडे, मा पोरग घेते मग आबाजीची सगळी काळजी.
ओ my बाई, हो रे बापा. <laughs> त्याचा आजाही करते, बापही करते आणि तो बी करते. हो. <laughs> म्हणा ना आते बाई, म्हणा साजरा पाय ना म्हणा.
आई अजूनही नाही आली.
जाऊ दे, तो मायला एसटी नशीब भेटली. तो बाबा आला ना, राजू आला, आपचिन ते मागून. म्हणा हो, आते बाई म्हणा पाय ना.
पहिल्या दिवशी आनंद झाला, हसरेच्या घरी पुत्र जन्मला, मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो जो. मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी माऊली बोले, पुत्ररत्न हे ओटीत आले, आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो जो. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तान्ह्या बाळाचा धरुनी हाता, भाग्यवंत मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो जो. भाग्यवंत मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबांचा झाला हात गोळा, लाडक्या नाताचा लागला लढा, जो बाळा जो जो रे जो जो. लाडक्या नाताचा लागला लढा, जो बाळा जो जो रे जो जो. मस्त म्हणते का हो आता बाई, पाय ना.
ऐक ना, लय शांत राहा. पाचव्या दिवशी जीवती पूजली, विडा नैवेद्य पंती लावली, राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या बाली आतुर झाली भेटाया, हो घेऊन आली वाळे मनगट्या, जो बाळा जो जो रे जो जो. घेऊन आली. सातव्या दिवशी मावशी आली, जबले टोपरे खेळणी आणली, भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो जो. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी मामा मामींना टकमक पाहे नवा पाहुना, जवाई आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो जो. जवाई आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवाचे रंग, सोनूल्या भोवती सारेच गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो जो. कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावर झुलतो खेळना, खेळना पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो जो. हो जमलं वसे, जमलं जमलं मस्त. नाही माय, तू म्हण काकी, तुले लय साजरं येते. <laughs>
11व्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिली आमंत्रणे. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो जो. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बारसे करू, टिळा काजळू टोपरे घालू, सजल्या पाळणी बाळणी जाऊ, जो बाळा जो जो रे जो जो. सजल्या पाळणी बाळणी जाऊ, जो बाळा जो जो रे जो जो. रेणुका मातेचे आशिष देऊ, चला ग बायांनो पाळणा गाऊ. बाळाचे नाव श्याम हो ठेवू, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाचे नाव श्याम हो ठेवू, जो बाळा जो जो रे जो जो.
<laughs> कुर्र श्याम. आई मला म्हणू दे ना मग, तस म्हटलं मला म्हणायचं होतं ना कुर्र बाळाच्या कानात, मी आत्या आहो ना. माय बाई, होय माय, होय तू म्हण माय बाई. <laughs> आत्याचा मान हिरवला हो माय बाई म्या. <laughs> नाही नाही माय, एकुलती एक आत्या आहे. होय माय पुढे होय म्हण माय. <laughs> तसं नाही ना बाई, <laughs> मस्त आहे ना श्याम.
जमलं बापा दिनू, आवडलं. सारे दिनूच आज होतं. आजी मालेकराले पायना म्हणजो, आजी मालेकराले पायनात घालायच्या वक्ती हजर राहायजो. किती बापा हरक्या बाप आहे, कुटी कुटी मिरवतो या म्हाताऱ्या बुडीले.
काही बोलते का आजी? मान पोरग किती भाग्यवान आहे, पणजी भेटली ना त्याले. हा, <laughs> तुला पंतू आहे तो नातूचा पोरगा, मग त्याला आशीर्वाद किती महत्वाचे आहेत त्याच्यासाठी. हा, <laughs> जुन्या पिढ्या रीतिरिवाज चालवणारा निघाला पाहिजे मा पोरगा, सगळेला धरून चालणारा, नवं जुनं सगळं त्यानं असं अगदी अंगवळणी आणलं पाहिजे. पारंपरिकही तेवढंच जपलं पाहिजे आणि मॉडर्नही तेवढाच झाला पाहिजे. असा आशीर्वाद दे मा लेकाले, आपल्या संस्कृतीले जपणारा, विज्ञानाची आस धरणारा.
<laughs> त्याला पोरगा तोच सारखा गुणवान, रूपवान, संस्कारित, मन मिळवू, साजरा स्वभावाचा होईल ते पाहिजो.
अहो माय बाई, अ तुळसाबाई, तर ती कोण बसल्या? ये इकडे.
या ना बाई. चाल ना बाई, तिकडे देऊन देऊ ना. हो, चल दिनू ये हजार. दिनू थांब जरे, बसा ती. शिटू बस, बाबूले का मांडीवर घ्या आणि बसा दोघे जण. कुकाचं कुठे?
हो चला, मी पण देते ना माझाही बाळंतीला देऊन. नाही बाले तू थांब. हाय की नाही हो मी ना, हिच्या घरचे आलेच नाहीत ना माय अजून. ही बाई तिला देऊन द्या आणि तिच्या सासून मागून या म्हणे थांबली नाही माझ्यासाठी. हा, असं काही नाही, थांब तू जराशी. हा, आपस आले तर त्याच्या हात देखताच देजो बाई. आणि काय नाही, नाही आले तर काय कधी द्यायला चालते ते, आपल्याला काय कोणाला दाखवायचं आहे का?
हो बाले थांब तू. काही येते माहिती सासू?
काकू, माझ्या सासूला हेलिकॉप्टरचं तिकीट का लागते ना? हा, ते काय एसटी नाही येणारी, रेल्वे येणारी बाई आहे का? विमान करीन म्हटलं ते स्पेशल बुक हेलिकॉप्टर. ते प्रायव्हेट वाले जट नसतात का, तिच्या तिथे ना बसून माझी सासू, मग त्याला जसा उशीरच लागते. तुला समजत नाही का?